Teachers workshop. नमस्कार. राज्यस्तरीय आयडॉल टीचर्स या कार्यशाळेला उपस्थित शिक्षण विभागाचे सन्माननीय आयुक्त महोदय, त्याचबरोबर आदरणीय रेखावर सर, आदरणीय संचालक, शिक्षण विभागातील सर्व वरिष्ठ अधिकारी आणि ज्यांच्यासाठी ही कार्यशाळा घेतली अशी सर्व दूर महाराष्ट्रातून आलेले सर्व सन्माननीय गुरुजन, आपल्या शिक्षण मंत्री महोदयांशी दोन तीन वेळेस चर्चा झाली होती. एक वेळेस मंत्री महोदय स्वतः या ठिकाणी येऊन या जिल्ह्यामध्ये जे शिक्षण विभागामध्ये काम चाललेलं आहे त्याचा आढावा त्यांनी घेतला होता, प्रेझेंटेशन पाहिलं होतं. आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये काही शिक्षक हे जीव तोडून नाविन्यपूर्ण उपक्रमाच्या माध्यमातून आणि खरोखर पिढी घडवण्याच्या दृष्टिकोनातून अतोनात मेहनत करत आहेत आणि त्यांची जी काही मेहनत आहे, त्यांचे जे काही उपक्रम आहेत ते फक्त त्या तालुक्यापुरते किंवा त्या जिल्ह्यापुरते राहतात आणि त्यांनी जे काही काम केलेलं आहे ते सर्वदूर महाराष्ट्राला माहिती व्हावी आणि एकमेकाला एकमेकाच्या कामाचा परिचय व्हावा म्हणून कदाचित शिक्षण विभागाने ही कार्यशाळा या ठिकाणी आयोजित केलेली आहे. आपल्या सर्वांचं मी या छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये मनापासून स्वागत करतो. खरं म्हणजे या शिक्षण विभागाचं म्हणजे इतर विभागाचं कामकाज आणि शिक्षण विभागाच्या कामकाजामध्ये आमूलाग्र फरक आहे आणि त्यामुळं आपल्या कामकाजावर पुढच्या पिढीचं भवितव्य अवलंबून आहे. आणि सगळेजण मग शिक्षकावर जबाबदारी टाकतात, शिक्षकांनीच केलं पाहिजे, शिक्षण विभागानेच केलं पाहिजे. मग त्यामध्ये समाज, पालक, परिसर यांचा काहीच रोल नाही. आणि या दृष्टिकोनातून आजची ही कार्यशाळा अत्यंत महत्त्वाची आहे. दोन्ही मंत्री महोदय येईपर्यंत मला संधी भेटली, मी मान ना मान तेरा मेहमान असं मी कार्यक्रमाला आलेलो आहे, कारण मी शिक्षण आणि आरोग्य या दोन विभागातच जास्त काम करतोय. आणि येथं आता सोलापूरचे काही शिक्षक असतील, त्यांना माहिती आहे, जवळजवळ बावीस अभियान सोलापूरच्या अडीच वर्षाच्या काळामध्ये मी तिथं राबवले होते आणि त्यातले तीन अभियान शासनाने I J T स्वीकारलेले आहेत आणि त्याचा सुद्धा मला इथं आपल्याला माहिती थोडक्यामध्ये द्यायची आहे. आज आपल्यापैकी काही मान्यवरांना बोलायचं आहे, त्याच्यामुळं मला आपला वेळ घ्यायचा नाही आहे, परंतु थोडा गॅप आहे म्हणून मी तुम्हाला थोडक्यात या ठिकाणी माहिती सांगतो. पुढे घ्या जरा. सुरुवातीला आपल्या सर्वांचं मला मनापासून अभिनंदन करायचं आहे की आपण अतिशय उत्कृष्ट काम केले म्हणून या कार्यशाळेला आपली निवड झालेली आहे. त्यामुळं आमच्या सगळ्यांच्या वतीनं मी तुमचं मनापासून अभिनंदन करतो, मनापासून शुभेच्छा देतो. नेक्स्ट. यामध्ये आता आम्ही मागच्या काही दिवसामध्ये जे काही एक अभियान राबवलेले होते म्हणजे राबवले होते आमच्या सर्व शिक्षण विभागाच्या अधिकारी शिक्षकांनी, फक्त आम्ही पुढाकार घेतला होता. वस्तुस्थिती जाणून घेऊन विद्यार्थी पालकांशी चर्चा करून जे काही अभियान राबवले आणि जे काही गाजले त्याची एक लिस्ट या ठिकाणी दिलेली आहे. मी त्याचं प्रत्येकाच्या खोलामध्ये या ठिकाणी जात नाही, पण सध्या जे स्वच्छ शाळा सुंदर शाळेचं अभियान पूर्ण राज्यामध्ये आहे आणि आता आपल्याला पुरस्कार मिळतोय, त्याची सुरुवात आम्ही सोलापूरला केली होती. आम्ही लोकांकडून पैसे जमा केले होते, म्हणजे सतरा कोटी रुपये लोकवर्गणीतून दोन हजार सहाशे शाळा स्वच्छ सुंदर केल्या होत्या आणि त्यामध्ये आमच्या शिक्षकांनी अतोनात मेहनत केली होती. ते सगळं क्रेडिट त्यांचं आहे. पण त्या सतरा कोटीच्या लोकवर्गणीपैकी सतरा पैशाला सुद्धा आम्ही हात लावला नव्हता. पण पैसे जमा करायला लागले की लोकांच्या शंका निर्माण होतात, मग आरोप प्रत्यारोप होतात, गालबोट लागायला लागतं. म्हणून आम्ही पैशाला हात न लावता जे दानशूर व्यक्ती आहेत त्यांच्याकडूनच ते काम करून घेतलं होतं. आणि त्या शाळा म्हणजे मी सरांना विनंती करेन, आयुक्त सरांना आपल्याला, की सोलापूरच्या शाळा म्हणजे आजही तिथं कर्नाटक आणि आंध्रातले शिक्षक येतात शाळा बघायला, म्हणजे इतक्या स्वच्छ आणि सुंदर शाळा त्या झाल्या होत्या. आणि त्याचं सादरीकरण तत्कालीन उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांसमोर आणि तत्कालीन शिक्षण मंत्री केसरकर साहेबांसमोर झालं होतं. आणि चांगलं काम करणाऱ्या मुख्याध्यापकाचा सत्कार मी अजितदादांच्या हस्ते केला होता. त्यावेळेस त्यांनी जाहीर केलं होतं की हे मी पूर्ण राज्याला लागू करीन आणि नंतर ते बक्षीस स्वरूपानं आपल्याला लागू झालं आणि आपल्याकडे त्याचं आता चांगल्या पद्धतीनं काम चालू आहे आणि त्यानिमित्तानं शाळा चांगल्या होत आहेत. त्याच्यानंतर सायकल बँक नावाचा एक उपक्रम होता. अनेक मुली घरी बसलेल्या आहेत. आमच्या अकलूजच्या शाळेला मी भेट दिली, हजेरीपट तपासला, पन्नास मुलं घरी बसलेत, शाळेतच येत नाही. काय येत आहेत मुख्याध्यापकांना विचारलं, त्यांनी सांगितलं सर कारण काही माहीत नाही. त्यांना सुट्टी दिली दुसऱ्या दिवशी आणि तपासायला लावलं. पन्नास मुलींच्या घरी जाऊन आल्यावर कळालं की एका मुलीचं लग्न झालेलं आहे आणि एकोणपन्नास मुली फक्त सायकल नाही म्हणून शाळेत येत नाहीत. आणि मग ऊसाच्या फडातून रस्ता येतो, केळीच्या शेतातून रस्ता येतो, आई वडील घाबरतात आणि रोजंदारीवर काम करणारे आई वडील. मग मी म्हणलं आम्ही तर इकडे मोठे मोठे भाषणं देतोय, बेटी बचाव बेटी पढाव, सगळ्या भिंती रंगलेल्या आहेत. मग मी आमच्या जिल्हा परिषदेच्या सगळ्या अधिकाऱ्यांना बोलवलं, चौकशी केली, कुठलीच योजना सायकलसाठी नव्हती. मग परत मी त्या मुख्याध्यापकांना, दोन शिक्षक जे असेल आपल्यासारखे ऍक्टिव्ह होते त्यांना बोलवलं आणि मी माझा स्वतः पंचवीस हजाराचा एक चेक दिला आणि तुम्ही गावात सांगा की बाहेरच्या जिल्ह्यातून आलेल्या सीओने तीन सायकली आपल्या मुलींना दिल्यात. हे पिंचिंग बोललं की लगे लोक पैसे द्यायला तयार होतात, अहो त्यानं दिलं मी का नाही द्यायचं. आणि तुम्हाला सांगतो ते मुख्याध्यापक परत गेले, सीओ साहेबांनी चेक दिलाय तीन सायकलीसाठी असं म्हटल्यानंतर संध्याकाळपर्यंत पन्नास सायकलीचं चेक जमा झाले.
आणि मग आम्ही सायकली खरेदी केल्या, एक ते पन्नास नाव दिलं. आणि आपल्यासारख्याच एका तिथल्या गुरुजींनी मला सांगितलं, सर हे सायकली कायमस्वरूपी देण्यापेक्षा आपण त्यांना देऊ आणि परत घेऊ. आणि मग आम्ही ते सायकली दिल्या. त्यांच्या आईवडिला कोणी कोऱ्या कागदावर अंडरटेकिंग घेतलं, परीक्षा संपली, शेवटचा पेपर झाला की सायकल जमा करलं. आम्ही गोडाऊन टाईप बांधून घेतलं आणि दरवर्षी ते सायकल वाटपाचा कार्यक्रम ठरला. आणि त्या पन्नास मुलीला सायकल वाटप केल्या. त्या मुलींच्या चेहऱ्यावरचा जो आनंद होता ना, तितका आनंद मला आणखी कुठंच आयुष्यात बघायला मिळाला. आणि मग ते कार्यक्रम झाल्यानंतर येताना मी विचार केला की एका शाळेत पन्नास मुली, जिल्ह्यात किती असतील? अवघड होतो ना, आ बैल मुझे मार करासारखा कार्यक्रम होता, विनाकारण उगा हात घातला विषयात. पण जेव्हा मी नंतर काही दिवस गेले, मध्ये पी आर सी लागली, काही दिवस गेल्यानंतर मी सगळ्या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून सर्वे केला. तुम्हाला कुणालाच विश्वास वाटणार नाही, जिल्ह्यामध्ये पाच हजार नऊशे नव्वद मुली ह्या सायकल नाही म्हणून शाळेत जात नव्हत्या. आता एवढ्या सायकली कुठून आणायच्या? त्याच्यानंतर तुम्हाला मी सांगतो, मी नंतरचे तिथले दोन वर्ष मी वेड लागल्यासारखं सायकली जमा करत होतो. कुणीही माझ्याकडे आला की मी आधी त्याला सायकली मागायची. माझ्या बहिणीसाठी सायकल द्या, माझ्या मुलीसाठी सायकल द्या. कॉन्ट्रॅक्टर बिंट्रॅक्टर येतात, तुम्हाला माहित आहे ऑफिसमध्ये, अर्जंट साहेब सही पाहिजेत, मग देतो मला दहा सायकली द्या, म्हणजे मला म्हणजे त्या शाळेला द्या. गणपती उत्सव आला, गणपतीच्या आरतीला सीओ साहेबाच्या हस्ते आरती करायचा आहे, म्हणलं मी आरतीला येतो, मला पंचवीस सायकली द्या. आणि रोटरी क्लब, लायन्स क्लब, व्यापारी संघटना, मेडिकल असोसिएशन, सगळ्या सगळ्यांच्या घरी दुकानात जायचं, ऑफिसमध्ये जायचं, ऑफिसमध्ये बोलवायचं, आपल्या चहा पाणी करायचं. असं करून करून माझी तिथून बदली होईपर्यंत मी तीन हजार सायकली वाटल्या. आणि ते रेकॉर्डेड आहे, म्हणजे असं नाही की मला काही तुमच्याकडून मतं मागायचे आहेत, काहीतरी खोटं नाटं सांगून. इथं सोलापूरचे सगळे बरेच साक्षीदार इथं आहेत, त्यांच्या समोर बोलतोय म्हणजे खरंच बोलतोय. आणि हा पण उपक्रम नंतर वाचाल तर वाचाल नावाचा, आपण आपल्याकडे फक्त विद्यार्थ्यांना वाचायचा आपण आग्रह करतोय. पालक वाचतात, शिक्षक वाचतात. जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये आजही बालभारतीने किंवा एन सी आर टीने किंवा जे पुस्तकं आपण वापरतो त्याच्यामध्ये लिहिलेलंच आपण शिकवतो. कॉन्व्हेंट स्कूलमध्ये आणि अत्याधुनिक जे मॉडर्न स्कूल झाले त्याच्यामध्ये काल काय संशोधन झाले ते शिकवलं जातं. मी अनेक ठिकाणी मुख्याध्यापकाच्या कार्यशाळा घेतल्या, म्हणजे सोलापूरच्या सगळ्या तालुक्यात मी कार्यशाळा घेतल्या, इथं पण मी घेतल्या. आणि एका कार्यशाळेमध्ये मी किमान तीन ते साडेतीन तास बोलतो, पण साडेतीन तासात एक शिक्षक उठत नाही, एक मुख्याध्यापक उठत नाही, एकाचं मोबाईलची रिंग वाजत नाही.
त्यांना विचारलं मी, इसापनीतीच्या गोष्टी किती जण वाचतात? एक किंवा दोन हात वर येतात. इसापनीतीच्या गोष्टी ज्या तुम्हाला आम्हाला लहानपणी शिकवल्या, कोल्हा, मांजर, उंट, हे त्या गोष्टी ह्या अतिशय मोठं ज्ञान देणाऱ्या गोष्टी होत्या. त्या काही टाइमपास नव्हत्या. कावळ्याच्या तोंडात मासाचा तुकडा होता, खाली कोल्हा आला, कावळ्याची खोटी तारीफ केली, काय सुंदर गाणं म्हणतो. कावळ्याला माहीत असतं तर त्याला गाणं म्हणता येत नाही, तरी सुद्धा कोल्ह्याच्या तारीफीला तो भुरळ पडतो आणि तो चोंच उघडतो गाणं म्हणायला, आणि तो मासाचा तुकडा खाली पडतो आणि कोल्हा खाऊन निघून जातो. खोट्या तारीफीला कधी बळी पडायचं नाही. ह्याच्यावर एक घंटा तुम्ही लेक्चर देण्यापेक्षा ही गोष्ट सांगितलं तर लक्षात येत. पण दुर्दैवानं आज इसापनीतीच्या गोष्टी कोणी वाचत नाहीत आणि मुलांना सांगण्याचं तर दूरच गोष्ट. जे काही रिसर्च होते, जे काही संशोधन होते, आपण आता नागरिकशास्त्र शिकवतो, पंच्याहत्तर घटना दुरुस्त झाल्यात. नागरिकशास्त्रामध्ये आपण जेव्हा पुस्तक तयार झालं तेच आपण शिकवतो. विज्ञानामध्ये कितीतरी शोध लागलेत. आज मंगळावर, चंद्रावर लोक जाऊन काय काय करतायत, आपण आणखी मंगळावर जाण्याचा प्रयत्न करण्याचाच धडे आपण शिकवतोय. आणि त्यामुळे मग स्पर्धेच्या युगामध्ये जेव्हा हे मुलं बाहेर पडतात तेव्हा मग त्यांना कठीण जातं, मग ते आपली मुलं मागे पडतात. आणि त्यामुळं वाचाल तर वाचालमध्ये आम्ही विद्यार्थ्यांना वाचणं तर कंपल्सरीच आहे, पण आम्ही शिक्षकांनाही वाचन बंधनकारक केलं आणि पालकांनाही वाचनाचं बंधनकारक केलं. कुठलं का वाचन असणार, आध्यात्मिक असेल, सांस्कृतिक असेल, कथाकथन असेल, कादंबरी असतील. कारण आई वडील वाचायला लागले की मुलं वाचायला लागतात. आज ऐंशी टक्के घरामध्ये आई वडील मुलं आई वडील टीव्ही लावून बसतात मोठा आवाज करून आणि मुला मुलींना सांगतात तुम्ही अभ्यास करा. कोण मुलं अभ्यास करून? आई वडील जर वाचायला बसले तर मुलाची हिंमत होत नाही टीव्ही लावून बसायची. आणि ज्ञान आपल्याला फक्त काय मुलांना गुरुजींनीच द्यावं असं काय आहे का? आई वडिलांनी देऊ नये. आता एकत्रित कुटुंब पद्धती सगळ्या राज झाल्या, आजी आजोबा आता गोष्टी सांगायला घरात नाही आहेत, मग कोण मुलांना सांगणार? आध्यात्मिक ज्ञान कुठलाही धर्म असो, आपण सर्व समधर्म मानतो, सर्व धर्मामध्ये चांगल्याच गोष्टी दिल्यात, पण आज मुलांमध्ये आध्यात्मिक नॉलेज झिरो झालेलं आहे. ज्यांच्या घरी फार रट्ट्या देऊन दामदटू करून काहीतरी होतं, तिथं फक्त आध्यात्मिक नॉलेज वाटप होतं. मी एका शाळेमध्ये गेलो होतो, शाळेच्या भिंतीवर लिहिलं होतं, प्रयत्ने वाळूचे कण रगडिता तेलही गळे. तुकाराम महाराजांच्या अभंगाच्या अनेक ओवी आपण शाळेत लिहिलेल्या आहेत. मध्यंतर झाला होता, मी जात असताना तिथं काही मुलांचा टोळका बसला होता, तेच चर्चा करत होते, अरे आपल्या गुरुजीला काही कळत नाही. तर दुसरा म्हणलं काय झालं? ते प्रयत्ने वाळूचे तेल रगडता तेलही गळलेले म्हणे, वाळूतून कुठं तेल गळतंय का?
ही मुलांची भाषा आहे. आपण दोष मुलांना देऊन चालणार नाही, दोष आपल्यावर घ्यावा लागणार आहे. कारण आपण आपण आई वडील म्हणून म्हणा, पालक म्हणून म्हणा, शिक्षक म्हणून म्हणा, अधिकारी म्हणून म्हणा किंवा समाजातले काही एक जबाबदार घटक म्हणून आपण कुठेतरी कमी पडतोय, म्हणून मुलं अशा पद्धतीने बोलायला लागले. नाही निर्मळ जीवन काय करील साबण, अति तेथे माती, ह्या सगळ्या अशा ज्या काही ओव्या पंक्ती आपण लिहितो त्याचा अर्थच मुलांना कधी कोणी सांगत नाही. त्याच्यामुळं वाचाल तर वाचाल या कार्यक्रमातून पण खूप मोठी जनजागृती आम्ही केली. झाडाखालची शाळा पारावरची शाळा नावाची आम्ही कोरोनाच्या काळामध्ये केली होती. अनेक कारणाने अनेक वेळा शाळा बंद असतात, मग मुलाचं शिक्षण बंद करायचं का? त्या कोरोनाच्या तिसऱ्या लाटेमध्ये संपूर्ण राज्य शाळा बंद असताना सोलापूरच्या शाळा आम्ही चालू ठेवल्या होत्या. त्या आम्ही वडाच्या झाडाखाली, पारावर, मस्जिदमध्ये, समाज मंदिरामध्ये शिक्षक संघटनेला विश्वासात घेतलं, शिक्षकांना विश्वासात घेतलं आणि कंटिन्यू शाळा चालू ठेवल्या. त्याचा पण खूप तत्कालीन मुख्यमंत्री महोदयांनी याची खूप दखल घेतली होती आणि प्रत्येक भाषणात त्याचा उल्लेख करायचा. आता शिक्षक पर्यवेक्षकाची एक निबंध स्पर्धा आम्ही घेतली होती. आता शिक्षकांना किंवा कुणाला जर म्हणलं तुमचं ज्ञान कमी आहे तर कुणालाही राग येऊ शकतो. आता बऱ्याच शाळेमध्ये बऱ्याच ठिकाणी शिकवताना काय अनुभव आले, मग आता काही म्हणलं तर शिक्षक संघटना लगेच. मग आता मला शिक्षकांचं नॉलेज पण तपासायचं होतं आणि नैविन्यपूर्ण काय करता येतंय चांगल्या शिक्षकाकडून हे पण मला काढून घ्यायचं होतं. म्हणून जिल्ह्यातल्या सर्व शिक्षक आणि पर्यवेक्षक अधिकाऱ्यांची निबंध स्पर्धा घेतली आणि त्या निबंध स्पर्धेतून शंभर चांगले निबंध निवडले आणि त्याच्यातून काही मग प्रयोग सुरू केले. आता ते निबंध वाचल्यानंतर त्या निबंधातल्या जर गमती जमती मी तुम्हाला सांगायला लागलो तर संध्याकाळ होईल शिक्षकाने लिहिलेल्या निबंधात. परंतु कुणालाही कुणाच्याही भावनेला ठेस न पोहोचू देता किंवा कुणालाही राग येऊ न देता त्यांच्या ज्या काही चुका आहेत, जे शिक्षक म्हणून त्या होणे आवश्यक नव्हत्या किंवा व्हायला नाही पाहिजे होत्या, अशा अनेक चुका, मग मराठीचं ज्ञान असेल, मराठीचं निबंध आपलं व्याकरण असेल, वाक्यरचना असेल, अनेक शाळेमध्ये वर्गात शिकवत असताना शिक्षक चुकीचं शिकवत आहेत हे दिसल्यानंतर त्यांना विद्यार्थ्यासमोर जर चुकीचं शिकवतोय म्हणलं तर विद्यार्थ्याचंही खच्चीकरण झालं असतं. म्हणून अशा शिक्षकांची वेगळी नंतर कार्यशाळा घेऊन आपण काय चुकतोय, काय बरोबर करायला पाहिजेत हे त्यांना आपण सांगितलं. आणि हे सांगत असताना आम्ही दोन्ही जिल्ह्यामध्ये आम्ही गुरुंना जे गुरुचं स्थान आहे याची जाणीव करून दिली. म्हणजे आम्ही मी अधिकारी आहे आणि तुम्हाला हे करायला पाहिजे, तुमच्यावर कारवाई करू, येऊ करू, तेऊ करू, नथिंग. कारण शिक्षकामध्ये एक प्रकारचा निवगंड असा निर्माण झालेला आहे बऱ्याच ठिकाणी की काय राहिले आता. बरेच शिक्षक बोलतात, आता काय राहिले गुरुजीमध्ये, किती कामं लावता तुम्हीच तर कामं लावता आम्हाला, जिल्हा परिषद वेगळं काम लावते. हा शिवसाहेब, कलेक्टर वेगळे काम लावतात, पण आता कोण आम्हाला विचारतंय? आणि म्हणून वेद काळापासून, प्राचीन काळापासून गुरुचं जे महत्व आहे ते तेव्हा होतं तेवढंच महत्व आहे, किंबहुना आता त्याच्यापेक्षा जास्त महत्व वाढलेलं आहे. पण आपण आपल्या पदाचा अशा पद्धतीनं जे उपहास करतात, आपल्याच पदाला नावं ठेवतात, अडचणी त्रास कुठं नाही येत, कुठल्या पदावर अडचणी नाहीत सांगा ना, कुठल्या पदाला त्रास नाही, फक्त दुरून डोंगर साजरं दिसते. आपल्यालाही घरी अडचणी आहेत, जायला यायला नाही, एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये नवरा बायको दोघंही सर्व्हिसला आहेत, गावापासून दूर शाळा आहे, गावातल्या काही भानगडी आहेत, गावात काय राजकारण आहे, सगळे विषय आहेत. मी तर मला जर तुम्ही बोलायला वेळ दिली आयोजकाने तर मी तुम्हाला तुमच्या शाळेमध्ये काय प्रॉब्लेम आहेत ते तुमच्यापेक्षा जास्त मी सांगू शकतो. इतक्या शाळा मी भेटी दिल्या आणि शिक्षक सुद्धा काय काय करतात हे तुमच्यापेक्षा जास्त मी सांगतो, कारण मी ऐंशी टक्के वेळ शिक्षण विभागात घातलेला आहे. कारण मुलांची पिढी, आमचं लहानपणचं आयुष्य आठवल्यावर आठवते की मला माझे मामा शिक्षक होते, त्यामुळे मी बराच वेळ त्यांच्या शाळेत जाऊन बसायचो. त्यावेळेची शिक्षण पद्धती आणि आताच्या शिक्षण पद्धतीमध्ये फार फरक पडला. आता आनंददायी शिक्षण असे आपले भारी भारी संकल्पना शब्द आपण वापरतो, पण त्याचा कितपत वापर होतो हे आता आपल्याला परत एकदा नव्यानं विचार करावा लागणार आहे. म्हणून या निबंध स्पर्धेतून आपण ती माहिती काढली. गीतमंच तयार केला. आम्ही शाळेमध्ये परत गाणे सुरू केले. आपल्या लहानपणी जे शाळेमध्ये भावगीतं, बडबड गीतं, भक्तिगीतं चालू राहायचे ते मध्यंतरी बंद झाले. खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे यासारखे गाणे बंद झाले आणि आती क्या खंडाळा चोली क्या पीछे क्या है असले गाणे सुरू झाले. काय होणार आहे पिढीचं? मी आज माझा विषय नव्हता, मला बोलायचं का नाही माहित नव्हतं, म्हणून मी काही हे केलं नाही. मी पेपरचे कटिंग माझ्याकडे आहेत, मी सगळ्या मुख्याध्यापकाच्या कार्यशाळेमध्ये दाखवत असतो. शंभर एक कटिंग माझ्याकडे आहेत ज्याच्यामध्ये मुलांनी वडिलाची हत्या केली, मुलींनी आईची हत्या केली. मागच्या एक वर्षामध्ये संभाजीनगर जिल्ह्यातून म्हणजे शहरातून नव्वद मुलं मुली घरून पळून गेलेत. काय तर अतिशय छोटं कारण. मागच्या वर्षभरातल्या बारा वर्तमानपत्राच्या कटिंग माझ्याकडे आहेत ज्याच्या मुलांनी आईवडिलांना घराच्या बाहेर झोपवलंय थंडीच्या काळामध्ये उपाशी तापाशी. परवाची घटना आहे, मुलीनं आईचा खून केला कशासाठी तर वायफाय दिला नाही म्हणून. हे सगळे कटिंग आहेत. मी जर ह्या बातम्या सांगायला लागलो तुम्हाला तर तुम्हाला कोणालाच खरं वाटणार नाही, म्हणून कार्यशाळेमध्ये कुणाला खरं वाटणार नाही म्हणून मी ते पेपर घेऊन जाऊन दाखवत असतो. आणि मी दररोज पेपर वाचताना अशा ज्या बातम्या येतात ते मी पेपर बाजूला काढून ठेवतो, कारण वस्तुस्थितीचा आरसा जोपर्यंत आपल्या समोर येणार नाहीये तोपर्यंत आपल्यालाही त्याचं गांभीर्य होणार नाही. बऱ्याच ठिकाणी मुलं मुली ते रील करायला जातात. आता ते स्टेटसला आणि डीपीला फोटो ठेवल्यानं काय होतंय मला आणखी कळालं नाही, मी संशोधन करतोय.
परंतु ते करण्यासाठी दरवर्षी पंधरा वीस मुला मुलींचे प्राण चाललेत. दहावी बारावीचा निकाल लागला की आठ दहा दिवस मुला मुलींच्या आत्महत्याच्या बातम्या येतात. मागच्या वर्षी आमच्या या शहरामध्ये कंटिन्यू चार दिवस बातम्या होत्या आत्महत्याच्या. आमचे डीसीपी होते, त्या डीसीपीच्या मुलाने आत्महत्या केली. मग आपण काय शिकवतोय? अपयश आले की आत्महत्या करायचं, कमी मार्क पडले की आत्महत्या करायचं, आई वडिलांना घराच्या बाहेर घालायचं. वृद्धाश्रमाची संख्या तुम्ही कुठल्या तर वृद्धाश्रमाचा अभ्यास करा, दिन दुगणी रात चौगुणी आपण आशीर्वाद देतो त्या पद्धतीने वृद्धाश्रमातली संख्या वाढते. आणि मग ह्या सर्व पार्श्वभूमीवर आपल्याला शिक्षण विभागाच्या माध्यमातून काय करता येईल म्हणून ते गीतमंचच्या माध्यमातून आम्ही परत ते गाणे सुरू केले ज्याच्यामध्ये संस्कार घडवतात. आम्ही ट्रेनिंग घेतलं बऱ्याच शिक्षक शिक्षिकेचं संगीत साहित्यासोबत, ते पण चांगलं झालं. प्रबोधन शिबिर घेतले, ग्रंथ प्रदर्शने, आपल्याकडे बऱ्याच शिक्षक शिक्षिकांनी अतिशय चांगले पुस्तकं लिहिलेले आहेत. शाळेत व्हिजिटला गेले की भेट द्यायचे आणि मग गाडीत वाचल्यानंतर अरे इतकं चांगलं लिहिलंय, मग किती पुस्तक किती जणांपर्यंत गेले, फक्त शाळेपुरते पुस्तकं राहिले. मग आम्ही त्याचं प्रदर्शन लावलं, तीन दिवसासाठी लावलं होतं, परत दोन दिवस वाढवावं लागले आणि ज्यांची पुस्तकं होती ते तर संपून गेले, परत रिप्रिंट करावं लागले. इतके चांगले पुस्तक. आता आम्ही या जिल्ह्यामध्ये सीओ साहेब आहेत, अगोदर विकास मीना होते, आम्ही शिक्षकाचं साहित्य संमेलन घेतलं. रेग्युलर साहित्य संमेलनापेक्षा जोरदार संमेलन झालं आमचं. आता तिसरं शिक्षण संमेलन आम्ही पुढच्या आठवड्यात पुढच्या महिन्यामध्ये घेतो आहोत. शिक्षकामध्ये सुद्धा अनेक साहित्यिक लपलेले आहेत, अत्यंत दर्जेदार साहित्यिक आहेत, ते सुद्धा आमचा प्रयोग चालू आहे. सांस्कृतिक कार्यक्रम आपण फक्त सव्वीस जानेवारी, एक मे किंवा आपलं शिक्षक दिन एवढ्या पुरतं मर्यादित ठेवतो. शिक्षक शिक्षिकेमध्ये अनेक कलाकार उत्तम दर्जाचे आहेत, त्यांना व्यासपीठ मिळवून देणं आणि त्यांच्या माध्यमातून मुलातली सांस्कृतिक जोपासना करणं, याच्यासाठी आम्ही निमित्त शोधू शोधू सांस्कृतिक कार्यक्रम घेतले, तालुका लेवलवर, जिल्हा लेवलवर, शाळा लेवलवर. त्याचा सुद्धा खूप फायदा झाला. आता सगळ्यात शेवटी मंत्री महोदय येतील म्हणून मी आवर्त घेतोय. दशसूत्रीचा उल्लेख आता आमच्या सरांनी केला. मी अनेक तुमच्यासारख्या मान्यवरांशी भेटले, भेट घेतली, पालकांशी भेटलो, मुलांशी भेटलो, झोपडपट्टीत जाऊन झोपडीत बसलो मी, आणि काय अडचणी आहेत आणि काय प्रॉब्लेम आहे आणि एकंदरीत सामाजिक परिस्थिती लक्षात घेऊन दहा सूत्र मी तयार केले आणि ती सोलापूरला लागू केलं. मी तुम्हाला सांगतो, खूप सक्सेस स्टोऱ्या येतात. कदाचित सोलापूरच्या शिक्षकांना सुद्धा माहिती नसतील, इतक्या सक्सेस स्टोऱ्या माझ्यापर्यंत लोकांकडून येतात. अनेक कुटुंब जे विभक्त झाले ते एकत्र आले आणि सक्सेस स्टोरी आलेले आहेत.
म्हणजे हा कार्यक्रम सुरू झाल्यानंतर करमाळा तालुक्यामध्ये एका शाळेमध्ये एक शिक्षिका वर्गात शिकवत असताना त्या वर्गातले दोन्ही बहीण भाऊ नाराज होऊन यायचे वर्गात. तर आम्ही दंडक घातला होता की घरून निघताना आई वडील आजी आजोबाच्या पाया पडून यायचं, वर्गात आल्यानंतर शिक्षकांच्या पाया पडायचं आणि मग खुर्चीवर बस ते बेंचवर बसायचं. हे बहीण भावंड दोघंही नाराज होऊन यायचे. त्या शिक्षिकेने विचारलं काय झालं, म्हणे माझ्या आई वडिलाचं दर्शन घेता येतं पण आजी आजोबाचं घेता येत नाही. मग शिक्षिकेला वाटलं कदाचित देहांत झाला असेल काय, तर नाही म्हणे आमचे इथंच आहेत पण ते आमच्यासोबत राहत नाहीत म्हणे, शेतात धुरावर त्यांनी घर केले वेगळं. मग त्या शिक्षिकेने बिचारीने सांगितलं तो आग्रह कर आणखी काही दिवस. मग दररोज आग्रह करायचा. एका दिवशी त्या आई वडिलांनी यांच्या दोघांच्या कानपडात लगावलं दोन दोन, आणि मग हे रडत निघाले. मग परत आई वडीलच होते, त्यांचं हृदय पिवळं, त्यांनी बोलून घेतले, चल तू रोज आग्रह करायला एकदा तुला घेऊन जातो आजी आजोबाकडे. आणि जवळच धुऱ्यावर झोपडी करून राहत होते, तिथं घेऊन गेले. एक वर्षानंतर आजी आजोबाची आणि नातवांची भेट झाली. दोघंही एकमेकाच्या गळ्यात पडून रडले आणि ते रडलेले सीन बघून ह्या आई वडिलांच्या डोळ्यात पाणी आलं आणि त्या दिवशी ते आजी आजोबांना घरी घेऊन आले. आणि मग त्या दिवशी त्या शिक्षिकेने न विचारता त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून त्या शिक्षिकेने ओळखले की आज ह्यांची आजी आजोबाची भेट झाली. आणि मग त्यांनी काहीच विचारलं नाही, त्यांनी फक्त विचारलं कसं वाटलं आजी आजोबांना भेटून. शिक्षक शिक्षिका एवढं एकरूप झालेले असतात मुलांच्या चेहऱ्यावरच्या हावभावास. आणि मग ही सक्सेस स्टोरी अर्ध पान भरून सकाळ पेपरला आले होते, त्याच्यानंतर मला ते समजलं. आणि अशा अनेक सक्सेस स्टोरी. ह्या दशसूत्रीमध्ये आम्ही काय केलंय, दहा सूत्र दिलेत, संस्कारक्षम विद्यार्थी घडवणे, जे की आता संस्कार संस्कृतीपासून आपल्या घरचा आपण विचार करू आधी, जाऊ द्या शाळेत, आपल्या घरच्या मुला मुलींचा आपण विचार करू, किती संस्कार आणि किती संस्कृतिक्षम राहिल्यात आणि आपण किती संस्कार आणि संस्कृती त्यांच्यामध्ये रुजवलंय. मग सगळ्याच गोष्टी संस्कार सांगत नाही, पण ते हा एक मुद्दा त्याच्यामध्ये घेतलाय. दुसरा मुद्दा घेतला आम्ही आरोग्यक्षम विद्यार्थी घडवणे. आता बऱ्याच जणांना प्रश्न पडेल की शिक्षकांचं काम थोडंच आहे आरोग्यक्षम घडवणे, आम्ही काय डॉक्टर थोडेच आहेत. पण आपल्या शाळेमधल्या मुलांच्या डब्याचं जर आपण अवलोकन केलं तर तुम्हाला सांगतो, या आधुनिक पदार्थाच्या नावाखाली अनेक विद्यार्थ्याच्या डायजेस्टिव्ह सिस्टीम खराब होऊन गेलेले आहेत. आणि मी स्वतः तपासून सांगतोय तुम्हाला, खूप ठिकाणी माननीय.